दोन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी कारंजा लाड येथील सैनिक रमजान रणू भोरीवाले या जाबाज सैनिकाचे भारतीय सैन्यात अखंड सतरा वर्षाच्या सेवेनंतर स्वगृही आल्यावर जल्लोषात स्वागत करण्यात आले. रमजान यांनी भारताच्या वेगवेगळ्या सीमेवर आयुष्यातील उमेदीचे सतरा वर्ष प्राणपणाला लावून देश सेवेसाठी वाहिले व दोन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी ते स्वगृही परतले. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सैनिक रमजान भुरीवाले या सैनिकाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण केले. त्यानंतर माजी सैनिक संघटना कारंजा लाडच्या वतीने सर्व सैनिकांनी स्वगृही परतलेल्या सैनिकांचे हारार्पण करून कारंजा नगरीत स्वागत केले व त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभकामना दिल्यात. विदर्भ न्यूजसाठी कारंजा येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.